आता मी असं सुंदर अशा ठिकाणी आलेलो आहे. अं, सायंकाळचे साडेपाच वाजून गेलेले. तर अ, अ, हे जे ठिकाण आहे ते अ, तीर्थक्षेत्र म्हणून आहे. रामतीर्थ धबधबा जो असा आपण अ, ओळखला जातो त्या ठिकाणी मी आलेलो आहे. खरं तर मी देवदर्शनासाठी आलो होतो, कारण अ, इथलं एक वैशिष्ट्य म्हणजे महादेवाचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर अ, महादेवाच्या मंदिरा पिंडीसमोर जे नंदी आहे तो नंदी एकदम आकर्षक नंदी आहे आणि अ, सगळ्यात मोठा नंदी म्हणून इथलं या ठिकाण परिसरातले मोठा नंदी म्हणून याची ओळख आहे. आणि ते खरंच बघण्यासाठी आज मला वेळ होता म्हणून या आज अ, या निमित्तानं मी दर्शनासाठी आलो होतो आणि थोडासा विसावा म्हणून मी रामतीर्थ धबधब्याच्या ठिकाणी आलेलो आहे. आणि अ, खरं तर आता प्रवाह संत आहे आणि त्या ठिकाणी म- संत असल्यामुळे सायंकाळच्या ठिकाणामध्ये या प्रवाहाचं जे अ, प्र हे आहे वातावरण निर्मिती जी आहे ते अतिशय सुंदर आहे. आणि अ, इथं जर बघितलं असेल तर तुम्ही ते प्रवाहामुळे सततच्या पाण्याच्या प्रवाहामुळे जे दगडांची पा- पाण्याचे झीज होऊन अ, गुळगुळीत असा भाग झालेला आहे. म्हणजे जसं की ते शाळीग्राम जे दगड असतो जो मूर्ती बनवण्यासाठी वापरतात तशा पद्धतीचं हे दगडाची रचना आता सध्या मला दिसते. अ, अतिशय सुंदर अशी ते ज- जे दगड आहे तो अतिशय नेचरने जे युक्त असं ठिकाण, प्रवाहाच्या ठिकाणाचं योग्य ठिकाण म्हणजे रामतीर्थ धबधबा. तुम्ही या ठिकाणी येऊन आनंद घेऊ शकताय. अ, भले म्हणजे पावसाळ्यात येऊन अ, प्रवाहाचा अ, अतिप्रवाहामध्ये प्रसंग अनुभवण्यापेक्षा संत प्रवाह असतो त्यावेळी प्रसंगामध्ये त्या वेळेमध्ये अ, आनंद घेणे गरजेचं आहे. म्हणजे एकतर ठिकाणामध्ये शांतता असते आणि संत पाण्याबरोबर आपल्याला मनाची सुद्धा अवस्था अशी प्रसन्न होऊन जाते. तर अ, तुम्ही बघू शकता पाठीमागच्या बाजूला.